उन्हाळी वाळवणाच्या पदार्थांमधील सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ म्हणजे उडदाच्या डाळीचे पापड. पण हे पापड बनवायचे म्हटलं ना की खूप जास्त वेळ लागतो आणि मेहनत सुद्धा. पण एकदा का हे पापड आपण बनवून ठेवले ना की ते वर्षभर अगदी चवी चवीने खाता येतात. त्यामुळे आज इथे आपण खूप जास्त तामझाम न करता अतिशय साध्या सोप्या पद्धतीने घरीच मसाला तयार करून हे मस्त असे उडदाच्या डाळीचे पापड बनवून तयार केलेले आहेत. चवीला म्हणाल तर अगदी विकतच्या पापडाप्रमाणेच हे लागतात आणि अतिशय खुसखुशीत होतात. बनवायला सुद्धा खूप सोपे आहेत. चला करूयात. तर उडदाच्या डाळीचे पापड बनवण्यासाठी इथे मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर ही पाव किलो म्हणजेच अडीचशे ग्रॅम इतकी उडदाची डाळ आहे. याला पांढरट अशी पावडर लागलेली असते, म्हणून काय करायचं, एक स्वच्छ ओला सुती कपडा घ्यायचा आणि ताटावरती अंथरून यावर ही उडदाची डाळ घालून आपल्याला चांगली स्वच्छ पुसून घ्यायची. आता तुम्हाला हवं असेल तर डाळीला तुम्ही दोन तीन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून कडकडीत उन्हामध्ये सुद्धा वाळवून घेऊ शकता. तर हे बघा, डाळीला मी चांगलं स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घेतलं. त्यानंतर या डाळीला आपल्याला भाजून घ्यायचंय. त्यासाठी गॅसवर गरम करायला ठेवलेल्या कढईमध्ये मी डाळ काढून घेतली. आता गॅस मंद ते मध्यम ठेवायचा आणि डाळीला सतत एकसारखं हलवत आपल्याला चार ते पाच मिनिटांसाठी चांगलं कडकडीत होईस तोपर्यंत भाजून घ्यायचंय. तर हे बघा, तीन ते चार मिनिटांसाठी डाळ मी सतत एकसारखी हलवत रंग बदलू न देता मस्त अशी खमंग भाजून घेतलेली आहे. याला आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचंय आणि डाळ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची. डाळीला असं भाजून घेतलं की म्हणजे मग मिक्सरवर फिरवून घेत असताना याची पटकन बारीक अशी पावडर होते. तर डाळ भाजून घेतली आणि डाळीला पूर्णपणे मी थंड होऊ दिलं. त्यानंतर याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय आणि डाळीला मिक्सरवर फिरून बारीक अशी ही बघा अशा पद्धतीने डाळीची पावडर तयार करून घ्यायची. तर इथे आपलं हे उडदाच्या डाळीचं पीठ घरच्या घरी तयार झालं. पण या पिठामध्ये काही डाळीचे कण शिल्लक राहिलेले असतील म्हणून काय करायचं, हे पीठ जे आहे ते आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचंय.
पीठ चाळून झालं की यातले तीन ते चार चमचे कोरडं पीठ आपल्याला बाजूला काढून ठेवायचंय. याचा वापर आपण पुढे जाऊन पापड लाटण्यासाठी करणार आहोत. आता मसाल्यांमध्ये इथे मी घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ, एक छोटा अर्धा चमचा काळी मिरी पावडर, छोटा अर्धा चमचा पापड खार आणि एक छोटा पाव चमचा मी हिंग घेतलेला आहे. हे सगळे कोरडे मसाले या पिठामध्ये सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालायचंय आणि कोमट पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. तर लक्षात ठेवा, पापडासाठी पीठ मळून घेण्यासाठी इथे आपल्याला कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे. थोडं थोडं पाणी आपल्याला यामध्ये घालायचंय आणि पिठाचा छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे बघा, इतपत घट्टसर असं हे मी पापडाचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावरती फक्त एक चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे आणि पिठाला छान आपल्याला एकसारखं करून घ्यायचंय.
तर इथे आपला पिठाचा छान मौसूद गोळा मळून झालेला आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास आपण या पिठाला असंच भिजत ठेवूयात. अर्धा तासानंतर मी यावरचं झाकण काढलं आणि पुन्हा एकदा पिठाला मळून चांगलं एकसारखं करून घ्यायचंय. तर हे बघा, पीठ छान भिजलेलं आहे. इथे मी हातानेच व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं आहे. याला कुटायची वगैरे अजिबात गरज नाहीये. तर मौसूद असं पीठ मळून झालं की या पिठापैकीच थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि हाताने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पिठाचा आपल्याला पातळ असा रोल तयार करून घ्यायचा आहे आणि मग याच्या आपल्याला लाट्या कट करून घ्यायच्या. तर असा पिठाचा रोल तयार करून घेतला आणि सुरीने एकसारख्या आकाराचे याचे तुकडे करून घेतले की म्हणजे मग लाट्या एकसारख्या होतात आणि पापड सुद्धा एकसारख्या आकाराचे बनून तयार होतात. तर सुरीला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचंय, तुम्ही तूप सुद्धा लावू शकता आणि एकसारख्या आकाराचे या रोलचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. काही जण याला दोऱ्याने सुद्धा एकसारख्या आकारामध्ये कट करून घेतात. आता याला मी बघा असा गोलाकार दिलेला आहे आणि छान अशी ही आपली लाटी बनून तयार झाली. सगळ्या लाट्या आपल्याला अशाच पद्धतीने तयार करून घ्यायच्या आहेत. शिल्लक राहिलेल्या पिठाचा आणखीन एक गोळा मी इथे घेतलेला आहे. याचा सुद्धा आपल्याला पातळ असा रोल तयार करायचा आहे आणि सुरीने एकसारख्या आकाराचे आपल्याला लाट्या किंवा तुकडे कट करून घ्यायचे. तर हे बघा, सगळ्या लाट्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. आता आपण पापड लाटून घेऊया. तर हे बघा, सुरुवातीला जे मी कोरडं पीठ बाजूला काढून ठेवलं होतं त्यामध्ये ही एक लाटी गोळवून घेतलेली आहे आणि आता कोरड्या पिठावरती आपण पापड लाटून घेणार आहोत. पापड लाटत असताना खूप जास्त कोरड्या पिठाचा इथे आपल्याला वापर करायचा नाही, नाहीतर पापड लवकर खराब होतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलावरती सुद्धा पापड लाटून घेऊ शकता. तर हे बघा, थोडं थोडं पीठ लावत मी छान असा गोलाकार पापड लाटून घेतलेला आहे. पापड तुम्हाला जितपत पातळ किंवा जाडसर हवा असेल त्यानुसार तुम्ही पापड लाटून घेऊ शकता. तर इथे बघा, मी खूप जास्त मोठ्या आकाराचे नाही तर मध्यम आकाराचा असा छान गोलाकार पापड लाटून घेतलेला आहे. तर हे बघा, खूप जास्त पातळ नाही तर थोडासा जाडसर आणि मध्यम आकारामध्ये मी हा छान पापड लाटून घेतलेला आहे. फक्त पापड लाटताना तो एकसारखा लाटायचा, म्हणजे मग तळताना तो अगदी व्यवस्थित एकसारखा तळला जातो. दुसरा पापड सुद्धा बघा मी अशाच पद्धतीने लाटून घेत आहे. लाट्या आपण एकसारख्या आकाराच्या बनवलेल्या असल्यामुळे बघा पापड सुद्धा छान एकसारखे आणि गोलाकार बनून तयार होतात. आता अशाच पद्धतीने आपण एक एक करून पापड लाटून घेऊयात आणि हे पापड सुकण्याकरता आपण एका सुती कपड्यावरती घालणार आहोत. पापड आपल्याला खूप जास्त कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायचे नाहीये, हलक्या उन्हामध्ये आपण याला सुकवून घेणार आहोत.
वारंवार.
एक ते दोन तासासाठी तुम्ही हलक्या उन्हामध्ये सुकवून घेऊ शकता किंवा सुरुवातीला फॅनच्या हवेखाली सुकवून नंतर दुसऱ्या दिवशी एक तासाभरासाठी याला हलक्या कोवळ्या उन्हामध्ये सुकवून घेतलं तरी सुद्धा चालेल, म्हणजे मग पापड वर्षभर व्यवस्थित टिकतात.
तर हे बघा, हे पापड मी एक दिवसभर फॅनच्या हवेखाली आणि दुसऱ्या दिवशी एक तासाभरासाठी कोवळ्या उन्हामध्ये छान सुकवून घेतलेले आहेत. तर हे बघा, अजिबात याचे तुकडे पडलेले नाहीयेत आणि वाकडे तिकडे सुद्धा झालेले नाहीयेत. पापड तळून बघूयात. पापड तळण्याकरता तेल मध्यम गरम करायचं, खूप जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही, नाहीतर पापड लालसर होतात. तर मस्त असे हे कुरकुरीत उडदाच्या डाळीचे पापड बनून या इथे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.